नमस्कार, tv6 Marathi या यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहिणींनो, कल्पना करा, एखादी महिला आहे आणि तिने Ladki bahini yojanaचा लाभ मिळेल या आशेने सर्व कागदपत्रे तिने तयार ठेवली. पण जेव्हा ती kyc करण्यासाठी पोर्टलवर जाते तेव्हा तिला समजते की नवीन kyc करण्याचा जो पर्याय आहे तो तिच्यासाठी उपलब्धच नाही. आता अशा हजारो नाही तर लाखो महिलांची परिस्थिती आज महाराष्ट्रात दिसत आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की नवीन KYCची संधी आपल्याला कधी मिळणार आहे, ज्या महिलांची kyc अडकली आहे त्यांनी नेमकं काय करायचं आहे आणि पुढील काळात लाभ मिळणार का नाही, याचं संपूर्ण जे विश्लेषण आहे ना ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. बघा, सध्या पोर्टलवर नेमकी परिस्थिती काय आहे, तर लाडके बहिणो, सध्या पोर्टलवर फक्त kyc दुरुस्ती करण्याचा पर्याय सुरू आहे. म्हणजे ज्या महिलांनी आधी kyc केली पण काही माहिती चुकीची भरली गेली त्यांना दुरुस्ती करता येते, पण ज्या महिलांनी अजूनपर्यंत kyc केलीच नाही त्यांना नवीन अर्ज करण्याचा पर्याय इथे उपलब्ध नाही. त्यामुळे अनेक महिलांमध्ये इथे संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे नवीन KYCची संधी कधी मिळू शकते. आता बघा, सरकारी नियमानुसार या योजनेमध्ये दरवर्षी kyc प्रक्रिया केली जाते. विशेष म्हणजे ही प्रक्रिया साधारणपणे जून महिन्यामध्ये पुन्हा सुरू केली जाते. मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये याचा GR सुद्धा इथे दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही इथे जाऊन बघू शकता. याचा अर्थ असा होतो की ज्या महिलांनी आतापर्यंत kyc केली नाही त्यांना पुढील मोठी संधी जून महिन्यात मिळू शकते. कारण काय झालेलं आहे की सरकारने सांगितलेलं आहे की आता आपल्याला दरवर्षी इथे kyc करावी लागणार आहे आणि याचा काळ म्हणजे हा जून महिन्यापासून सुरू होईल आणि 2 महिने आपल्याला ही जी kyc आहे ना ही दरवर्षी इथे करावीच लागणार आहे. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, सरकार अनेक वेळा विशेष मोहीमसुद्धा इथे सुरू करते, त्यामुळे अचानकपणे kyc सुरू होण्याची शक्यता इथे नाकारता येत नाही. कारण की आता खूप साऱ्या लाडक्या बहिणींनी जर इथे कंप्लीट केली महिला आणि बालविकास विभागाकडे जाऊन, तर असं होऊ शकते की सरकारचे जेव्हा हे लक्षात येईल तेव्हा सरकार हे आत्ताच म्हणजे येत्या 15 ते 20 दिवसामध्ये नवीन KYCचा ऑप्शन इथे आपल्या वेबसाईटवर इथे देऊ शकते. त्यामुळे आपल्या लाडक्या बहिणीने काय करायचं आहे की महिला आणि बालविकास विभागाकडे जायचं आहे आणि तिथे आपली तक्रार जी आहे ना तिथे नोंदवायची आहे. त्यानंतरचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे महिलांनी आत्ताच कोणती तयारी ठेवायची आहे. बघा, हा जो मुद्दा आहे ना हा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण अनेक महिलांना शेवटच्या क्षणी कागदपत्रांची अडचण इथे निर्माण होते. त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिले आधार कार्ड रेडी ठेवायचं आहे, त्यानंतर बँक खातं, त्यानंतर मोबाईल नंबर, आधार कार्डशी लिंक. हे बघा, इथे काय होतं की खूप साऱ्या लाडक्या बहिणीचे आधार लिंक असताना मोबाईल नंबरला लिंक नसतो, त्यामुळे सगळ्यात पहिले आपल्याला ही गोष्ट करून घ्यायची आहे. जर ही कागदपत्रे आधीपासून तयार असतील तर kyc सुरू झाल्यास लगेच तुम्ही अर्ज करू शकता. एकल महिला आणि परित्यक्त महिलांसाठी महत्त्वाची माहिती. ज्या महिला एकल आहेत, परित्यक्त आहेत किंवा ज्यांचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत अशा महिलांना विशेष अडचणी इथे येतात.
अशा महिलांनी थेट महिला व बालविकास प्रकल्प कार्यालयात जाऊन अर्ज करणे अत्यंत इम्पॉर्टंट आहे. अशा प्रकरणांमध्ये प्रशासन पर्यायी पडताळणी प्रक्रिया लागू करू शकते. आता त्यानंतर kyc झालेल्या महिलांनी घाबरायची गरज आहे का? बघा, अनेक महिलांच्या मनामध्ये भीती आहे की एकदा kyc झाले की पुढे लाभ बंद होईल का? तर लाडक्या बहिणो, नियमानुसार लाभ बंद होत नाही, पण लाभ सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी kyc करणे अत्यंत आवश्यक आहे. ही प्रक्रिया सरकारी पडताळणीसाठी केली जाते. <clears throat> त्यानंतर लाभाबाबत मोठा प्रश्न. बघा, अनेक महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा लाभ मिळण्याची प्रतीक्षा आहे. जर या 3 महिन्यांचा विचार केला तर सुमारे 4,500 रुपयांचा लाभ अजूनसुद्धा इथे प्रलंबित आहे. यामुळे अनेक महिलांना आर्थिक अडचणी इथे येत आहे. पैसे उशिरा का येतात हा प्रश्न खूप महिलांच्या मनामध्ये असतो. सरकार लाभ वितरण करण्यापूर्वी शासन निर्णय काढते. हा निर्णय आल्यानंतरच निधी जी वितरण असते ना, ही प्रक्रिया सुरू होते. पण मागील आपण 2 महिन्याआधी इथे बघितलं असेल की शासन निर्णय न निघता सुद्धा आपल्या अकाउंटवर जे पैसे आहे ना, हे जमा झालेले आहेत. त्यामुळे आता असं लक्षात येते की सरकार आधी पैसे जमा करतं आणि त्यानंतर इथे सर्व जी माहिती आहे ना, ती आपल्याला सांगत असतं. म्हणूनच काही वेळा जे पैसे आहे ना, हे लवकर येतात, काही वेळा हे उशीर येतात. आता पुढील काळात काय होऊ शकते? आपल्या विश्लेषणानुसार पुढील काही शक्यता इथे दिसत आहे. सगळ्यात पहिली म्हणजे सरकार विशेष kyc मोहीम इथे सुरू करू शकते. त्यानंतर जून महिन्यात मोठ्या प्रमाणावर kyc प्रक्रिया सुरू होऊ शकते. बघा, जर आता kyc सुरू झाली नाही तर आपल्याला येत्या जून महिन्यामध्ये इथे सर्व लाडकी बहिणीची जी kyc आहे ना, ही सुरू होऊ शकते आणि त्यानंतरच आपले जे मागील हप्ते ना, ते आपल्या अकाउंटवर इथे जमा होऊ शकतात. आता त्यानंतर महिलांनी कोणत्या चुका टाळाव्यात? अनेक वेळा महिलांकडून चुकीची माहिती भरली जाते, त्यामुळे अर्ज नाकारला जाऊ शकतो. जसं की आपण 31 डिसेंबर 2025च्या आधी केलं, चुकीची माहिती भरली आणि त्यानंतर आता आपल्याला जो लाभ आहे ना, तो इथे बंद झालेला आहे. त्यामुळे जर आता आता नवीन kyc जर सुरू झाली तर आपल्याला ह्या चुका इथे टाळायच्या आहे आणि आपल्याला लक्षपूर्वक आपली kyc जी आहे ना, ही करून घ्यायची आहे. कोणतीही इथे गडबड करायची नाही. आता सर्वात महत्त्वाचा सल्ला लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना ही दीर्घकालीन असते, त्यामुळे घाबरून जाण्याऐवजी योग्य माहिती घेणे आणि कागदपत्रे तयार ठेवणे अधिक महत्त्वाचे इथे असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.